पाठवलं काल आलं. कामाला होते ते पहिले 2-4 वर्ष. स्थानिक लोक, हे स्थानिक लोकांना काम.
आम्ही हायटेक कंपनीमध्ये 3-4 वर्ष झालं काम करतोय. काही कारण नसताना कंपनीने आम्हाला कामावरून काढलेले. काहीच म्हणजे कारण आम्हाला काही दाखवलेलंच नव्हतं. आम्ही एकदा येऊन इथे गेटवरती वर्करांना वगैरे अडवलेलं, तर त्यावेळेस आम्हाला काय म्हणले, कंपनी काय आमची बंद पाडू नका. मग आम्ही नंतर पोलीस चौकीमध्ये एक अर्ज दिला, तहसीलदार ऑफिसांना एक अर्ज दिला. PSI समोर आमचं समोरासमोर बोलणं झालं HR बरोबर. 12 तारखेला आम्ही गेलेलो, तर HR काय म्हणले, 8 दिवसाचा आम्हाला टायमिंग द्या, 8 दिवसानंतर आम्ही काय ती फायनल तुम्हाला सांगू. 8 दिवसाचं आता 1.5 महिना झालं तरी काय कंपनीने आम्हाला हे नाही केलं. आता 2 दिवस अगोदर आम्हाला काय सांगितले, कंपनीचं कामाचं लोड वाढलेलं आहे, आता आम्हाला लेडीजची गरज आहे, तुम्ही कामावरती या. परवा दिवशी आम्ही कामावरती आलो डब्बे वगैरे घेऊन, तर आमच्याबरोबर काय बोलले नाही काय नाही, फक्त म्हणले तुमची नावं द्या आणि मोबाईल नंबर द्या. ते पण दिलो आम्ही. म्हणले 2 दिवसानंतर. आता आम्ही सकाळी येऊन आतमध्ये जाऊन सकाळपासून 8 वाजल्यापासून बसलोय आम्ही, तरी कोणी देखील HR नाही का कोणी आम्हाला येऊन विचारलं नाही की तुम्ही कशासाठी आलाय, का इथं येऊन बसलाय, काय कारण आहे, काय काहीच विचारलेलं नाही.
आता तुम्ही 2-3 वर्ष काम करताय, याच्यात तुमचं काय प्रॉव्हिडंट फंड वगैरे त्यात काय जमा केलेलं आहे
हो, 2-3 वर्ष झालं.
नाही.
तुम्ही?
नाही, काहीच नाही.
PF?
PF दिलेलं नाहीये. आता आम्ही जसं कामावरनं बंद झाले तसं आम्हाला काहीच बोलले नाही की PFचं याचं.
पण पूर्वी तुमचं कटिंग होत होतं का पगारातनं PF?
हा, होत होतं.
हो, होत होत. काय ते फायनल म्हणजे डिसिजन सांगावं आम्हाला, त्यांचं काय असेल ते.
तुम्ही सगळ्या या धावडवाडी गावातलेच सगळ्या?
हो, धावडवाडी.
हो, सगळे धावरोडे. सकाळी आलेले लेडीज 50 एक लेडीज होतो आम्ही.
हां.
मग आम्ही आतमध्ये गेलो, त्या लेडीजला आतमध्ये घेतलं नाही ना, तर बाहेरच्या बाहेर गेल्या लेडीज निघून.
किती महिला एकूण कामाला आहे तिथं?
70-80 लेडीज होतो आम्ही इथे कामाला.
70-80 महिला.
बरं, आता त्यातले किती जण काम करतात?
कोणीच
कोणच
आता कोणीच नाही,
नाहीये.
नाहीये, एकही लेडीज नाहीये कामाला.
सगळ्यांनाच काढलेले,
एक सुद्धा लेडीज नाहीये.
एक बी नाही लेडीज.
मग हे 70-80 महिला किती वर्ष काम करत होत्या?
आता 4 वर्ष झाले तसं काम करतोय.
4 वर्षापासून.
हा.
अच्छा, मग तुम्हाला कारण काहीच दिलेलं नाही?
4-5 वर्ष.
काहीच नाही कारण.
काहीच कारण दिलेले नाही आम्हाला.
आम्हाला घ्यावं,
तेवढीच इच्छा आहे आमची.
आमच्या गावामध्ये कंपनी,
बाकी काय गावामध्ये
हा,
आम्ही गरीब आहे, आम्हाला रोजगार भेटावं फक्त एवढंच आमचं म्हणणं आहे, बाकीचं काही सुद्धा नाही आम्हाला.
इतर
गावात कंपनी असं म्हणजे आम्हाला रोजगार नाही.
दुसरं काय नाही.
आणि आम्ही 4 वर्ष काम केलेलं परत इथे.
तुम्हाला कामाचा इथला अनुभव आहे?
खुशीचाच कॉन्ट्रॅक्ट आहे. खुशी खुशी आणि त्याच्या अगोदर ह्याच्यात गाडवेचं.
गाडवे खाता.
मग ते कॉन्ट्रॅक्टरच्या वतीने तुम्ही होता का आतमध्ये?
हो हो
हो.
मग ते कॉन्ट्रॅक्टरशी बोलला का तुम्ही?
कोण नाही, त्यांनी आम्हाला सांगितलं होतं फोन करून की कामाला या म्हणून.
त्यांनी आम्हाला फोन करून सांगितलं की तुम्ही या.
पण कंपनीत मात्र तुम्हाला काम नाही आता आलं.
नाहीये.
हो, काम.
किती दिवस झालं काम तुम्हाला बंद केलं?
आता 9 महिने झाले.
आता 4-5
आता मेच्या 1 तारखेपासून जे काढले ना त्याच्यावर काही घेतलेलं नाहीये.
9 महिने. हां.
म्हणजे कॉन्ट्रॅक्ट वाढल्यावर घेतो, आता वाढलं तरी घेणार. पहिले 2.5 होते, आता 4.5 झाले.
हे सगळे ते पहिले कॉन्ट्रॅक्ट होते ते त्यांचे काय आता ते नाहीये तिथं.
हेचे
बरं.
त्यांनी कामावर घ्यावं एवढीच इच्छा आहे आमची, दुसरं काही नाही.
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 नाही अजून PF तर काय भेटलेला नाहीये.
नाही,
कटिंग घेतलं ते करून.
त्यांनी कटिंग बिटिंग करून घेतले पण त्यांनी काय दिलेलं नाही आम्हाला अजून.
साधारण 70 ते 80 महिलांचा हा कामाचा घरांचा महत्त्व.
हो हो हो, 70 ते 80. हा, फक्त धावरवाडीच्याच नाही, आहिरे गावाच्या, बोरी गावाच्या, परत
खंडाळ्याच्या इथं.
हरळीचे खंडाळ्याचे
खंडाळ्याच्या होत्या, हराळी, घारदाडे, सगळ्या गावच्या लेडीज होत्या. फक्त धावरवाडीचेच नाही, आजूबाजूच्या सगळ्या गावच्या लेडीज होत्या.
म्हणजे सगळ्या परिसरातील गावातल्या महिला
हा, सगळ्या
हो हो हो, हा,
इथे येत होत्या.
सगळ्या होत्या.
सगळ्या परिसरातील.
त्यावेळेस म्हटले 8 दिवसाचं हे दिलं, तर त्याच्यानंतर ना म्हटले काही नाही, आता नंतर ना चालेल. आम्ही वाट बघितली, आता बोलवतील मग बोलवतील, त्यांनी काय बोलवलं नाही. आता त्या दिवशी बुधवारी बोलवलं, तुम्ही या म्हटले सगळे लेडीजला,
म्हणले आता कामाचं लोड वाढलेलं आहे, आता तुम्ही कामावरती येऊ शकता.
तुम्ही सगळेजण या.
हो,
मग आम्ही आलो तर कुठलेच साहेब नाही की कोणच नाहीये,
ज्यांनी तुम्हाला बोलवलं ते नव्हते का?
नव्हते.
नव्हते, ते पण नव्हते. आम्ही बसून
ते साहेब बी नव्हते आले.
तेच
आलेच नाही
बसून गेलो त्यावेळेस.
साहेब तर मुख्य आले नाहीत ना, त्यांनी बोलवलेलं होतं मुख्य म्हणजे.
बाला सर.
बाला सर.
हा,
आज 3 दिवस झाला आम्ही येतोय आणि जातोय. एकसारखं
हे
येतो जातो, सगळे
सांगितल्यापासून.
4 दिवस झाले.
हसतात आम्हाला गावातले. काय सकाळचे जात्यात परत येतात, डबं घेऊन येतोय कामाच्या हिशोबाने, यायचं परत जायचं. मग हे बरं नाही काय, ती फायनल डिसिजन सांगावं ना आम्हाला.
ठीक.
पोलीस चौकीमध्ये 8 दिवसाचं तुम्ही टायमिंग द्या आम्हाला. हा, मग 8 दिवस आम्ही 1.5 महिना थांबलो सर, आम्ही आलो का इथे? नाही. आता त्या दिवशी तुम्ही काय बोलला, कामाचं लोड वाढलेलं, आता लेडीज कामावरती घेऊ शकतो आम्ही. परवा दिवशी आलो, त्यावेळेस पण आम्ही गेलो, त्यावेळेस तुम्ही काय गेटवरती सांगितलं, मोबाईल नंबर द्या, नावं द्या तुमची, आम्ही तुम्हाला बोलवतो 2 दिवसानंतर.
2 दिवस झाले.
ते पण 2 दिवस सोडून दिले. आता आम्ही सकाळी 8 वाजल्यापासून आतमध्ये बसलो, तुम्ही येऊन आम्हाला विचारला का? म्हणजे आम्हाला काय विचारायला पाहिजे होतं ना तुम्ही.
एका शब्दाने बी नाही बोल.
तर काय नाही, आता आम्ही एवढं झाले ना, आता ते म्हणतात ना आम्ही तुम्हाला घेतो नाही तर काय. आम्ही सकाळी 8 वाजल्यापासून बसलेलो आहे, तर आम्हाला आता त्यांनी कंपनीमध्ये आतमध्ये एंट्री द्यावी तरच आम्ही मानू, नाही तर नाही मानणार. मग अजून घ्यायचे लेडीज तुम्ही उद्यापासून भरू शकता लेडीज.
पण आजपासून आम्हाला
खरं आज तर आम्हाला घ्यायला पाहिजे आतमध्ये.
पण आता हाय एवढ्यानं तरी घ्या,
हा, आता एवढं आमचं हे कारण आपलीच माणसं सगळे.
बस, हो, सगळे हसायला लागलेत गावातले आम्हाला, म्हणतात काय जात्यात येत्यात जात्यात येत्यात, हे काय असलं.
चर्चा करतात माणसाले, बाहेरले चर्चा करतात. कंपनी जात्यात परत येत्यात, जात्यात येत्यात.
आणणारच नाही.
6 वाजेपर्यंत आम्ही इथंच बसणार, बाहेर बसलं तर चालेल, ते कॉन्ट्रॅक्टदार ते आमचं आम्हाला पेमेंट देतात.
आम्ही काय मेंढरे बिंढरे बाय काय नाही, आम्हाला नवरं आहे घरी विचारणार. तुम्ही जाताय 3 दिवस जाताय
जाणार नाही आम्ही 6 वाजेपर्यंत घरी.
एक तरी निर्णय द्या, नाही तर हे तरी करा.
घरी येताय.
त्यांचं डिसिजन एक बी नसतं, परत बदलतं डिसिजन.
काय ते फायनल डिसिजन आजच होऊ दे त्यांचं.
हे बोलणार एक, ते बोलणार एक.
आजच होऊ दे, उद्या नाही आणि काही नाही.
हो,
एकदाच काय ते त्यांनी सांगावं.
नाहीतर बाला सरांनी समोर यावं आमच्या.
हां.
हो, लेडीज नाही असं नाही,
नाही असं नाहीये.
हा, सगळ्या कंपनीत लेडीज आहे, असं बी नाहीये.
सगळीकडे लेडीज आहेत. आणि आम्ही 4 वर्ष काम केलेलं, आताच काय प्रॉब्लेम आहे त्यांना लेडीजला
पण आपल्याच कंपनीत
मग
घेण्यासाठी?
कंपनी असून गावात आपल्या
हा, 150 200-200 भैया कामं करतात इथं.
त्यांचा प्रॉब्लेम तर त्यांनी आम्हाला सांगावं ना काय.
आमचे गाव, आम्ही गावचे स्थानिक असून आम्हाला काम नाही इथं. काय फक्त आम्ही रोजगारच मागतोय ना त्यांना, बाकीचं काय मागतोय? काहीच नाही, फक्त रोजगार द्या आम्हाला.
त्यांना काय प्रॉब्लेम होतोय लेडीज मध्ये तेच कळत नाही.
एकाच वेळेला सगळ्यांना कमी केलं का?
हो,
हो हो हो,
हा,
हो,
एकाच वेळेस सगळ्यांना
सगळ्यांनाच
एकाच वेळी सगळ्यांना कामावरून काढलेलं.
सगळ्यांनाच कमी केलं.
सगळ्यांनाच काढलेलं आहे.
त्यावेळेला कारण काय सांगितलं होतं?
काहीच नाही
काहीच नाही कारण सांगितलं.
काही नाही, कारणच
कारण.
कारण काय सांगितलं नाही,
सांगितलं नाही, कुठलंच कारण नाही सांगितलं.
म्हणजे नुसतं सांगितले वरच्या सरांनी की लेडीज काढायच्या.
सांगत नाही, घेत बी नाही. नक्की प्रॉब्लेम काय नुसतं सांगतात या या, नाही तर आलं की आतमध्ये घेत नाहीत.
महिलांना या कंपनीतलं काही काम जमत नाही का?
सगळं जमतंय, सगळं काम
सगळं
सगळं येतं,
करतात.
करतात काम.
हा,
सगळं येतं.
ज्यावेळेस जेंट्स कामाला नव्हते ना त्यावेळेस
सगळं होतंय.
फ्लॅश काढायचं, बादली चेक करायचे, सगळं हे करायचंय, असं म्हणजे हे नाहीये.
लेडीजनी कंपनीला हँडल केलेलं आहे. सगळं करतात लेडीज काम.
सगळं व्यवस्थित हे एक
काही नाही की असं हे काम येत नाही ह्याच्यासाठी नडतात असं काहीच
उलट
तेवढंच असं हे
नाही.
लेडीज काढल्यापासून काम कमी आलं इथं, म्हणजे जेवढा टर्न जाय का ना जायचा तो कमी झालाय आता.
म्हणजे करायचंय.
महिलांना कमी केल्यापासून.
हो, कामच व्यवस्थित जात नाही ना.
हो.
तुमच्या काळात काम चांगलं चालत होतं का?
हो हो हो,
हो, 400 टन जात होतं आता, त्यावेळेस जात होतं, पण आता तर किती ते 250 ते 150 असं जात या.
150 200 250 जाते. हो.
भैयांना आणल्यामुळे वाढलंय.
नाही वाढलं, पण आता ह्या सध्याला 400 टन जायला लागले आता.
नाही वाढलेलं, उलट कमी आहे.
आता वाढलंय आता.
काय गेल्या टायमाला म्हटले जास्त लोड नाहीये, पण आता वाढलंय ना, मग आता काय घेऊ शकत नाही ते.
हो,
लेडीज कम करने का प्रॉब्लम नहीं बताएगा उन्हें.
हा? नाही नाही
असेल ना लेडीज मध्ये, त्या लेडीजला घेऊ नका असं सांगायचं.
नाही आता इथं
नाही नाही, काही नाही, काय नाही, काय नाही,
मोरव्याला पण मोलटेक मध्ये काम करतात.
काय सुद्धा नाही झालेलं, काही सुद्धा झालेलं नाही.
काही नाही झालेलं.
मोरव्याला मोलटेक मध्ये नाही का काम करतात?
हो.
इथं मोलटेक मध्ये किती लेडीज काम, सगळ्या कंपनीमध्ये.
न मग सगळ्या कंपनीचं का लेडीज आहे, कोणत्या कंपनीत नाही असं
प्रत्येक
हो,
नाहीये.
कंपनीमध्ये लेडीज शिवाय कामच होत नाही ना.
जिथं जिथं त्यांची हे ब्रँच आहे ना तिथे तिथे लेडीज आहेत कामाला.
त्यांनी कारण दाखवावं ना लेडीज काढण्याचं.
मग ते ते साहेबांचे ते हे करणारच की, ते आपण कशाला हे केलं
हो.
ते पहिले आले तर म्हणले नाही नाही म्हणले कामाचा लोड कमी आहे.
पाहिजे. त्यांनी कारण द्यावं काय झालंय ते, मग आम्हाला हे करावं त्यांनी.
बिनकारण काढणं म्हणजे गुन्हाच आहे ना हा.
मग
आए पीछे आए थे ना तो बोले लोड कमी है, अभी नहीं लूंगा, 8 दिन के बाद बोलूंगा, ऐसा ही बोलता है.
पण बेकारण कैसा निकाले ऐसा बोलने का ना, कारण बताए बिना.
जसं रिक्वायरमेंट आलेलं आहे, आता प्रोडक्शन आलं तर आपण जसं होईल तसं घेतोय, एक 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 करून घेतोय आपण. आणि दुसरं असं की ह्यांना पण सांगितलंय, पण जास्त करून आता कसं आहे, आपण ह्याच्यासाठी काय करायला लागेल की आता पुरुष जो आहे तो जरा थोडंसं हे करावं लागेल आम्हाला, म्हणजे ह्यांना पण थोडंसं हे करावं लागेल, कारण महिला जर इन करायचं असलं तर पुरुषांना थोडंसं हे करावं लागेल.
हम्म.
मागं पण तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये तसं स्टेटमेंट दिलं की त्यांना घरी बसवा नाही,
हो हो
हो हो हो
म्हणजे तसंच आहे, म्हणजे असं काही वेगळं काय नाही आहे. मग त्या पद्धतीनं. आणि कसं आहे माहिती आहे का की तुम्हाला काढण्यामागचं पण हेच होतं की बाबा प्रोडक्शन कमी होतं, बाकी कुठलंही हे नव्हतं.
हो, नव्हतं काय. हां हां.
तुमच्या कॉन्ट्रॅक्टरला माहीत आहे, तुम्हाला पण माहीत आहे. आता जसे रिक्वायरमेंट वाढलेले तसं आपण हळूहळू घेतोय तुम्हाला.
हम्म.
तर आता
साहेब, आपली काय कॅपॅसिटी किती आहे कामगारांची? किती कामगार तुम्ही?
म्हणजे जसं म्हणजे कसं आहे, आता पहिला 500 टन होतं तर माणसं जास्त होती, आता 300 जण आहेत
मला नाही, मला आकड्यामध्ये सांगा की कामगार किती आपणाला लागणार होते पहिले?
110, 110, 120 लागतात.
ना, तेवढ्यापर्यंत जाते
सुरुवातीला 110 कामगार होते का?
नाही नाही, आत्ता बी आपल्याला ते लागतं.
सुरुवातीला. नाही, आता पण कसं 150-200 पर्यंत जातात ते.
200 कामगारांपुरता हा म्हणजे हा पूर्ण प्लांट आहे का डे नाईटमध्ये?
हो हो हो, म्हणजे डे आणि नाईट म्हणून. हां,
म्हणजे एकूण साधारण पूर्वी ह्यांनी सांगितल्यानुसार 70 ते 80 महिला होत्या.
ह्याच्या अगोदर दोघंही बरोबर चालत होते, म्हणजे 100 लेडीज असेल तर, म्हणजे मी यायच्या अगोदर 100 लेडीज 100 जेंट्स असं काहीतरी होतं.
हां
हम्म.
काय काय माझ्या अगोदरच्या पण आहेत इथं, आता दिसत नाही ते.
हम्म.
हां,
हां.
हो.
तुम्हाला माहीत आहे.
हो.
तर आता ते हळूहळू हळू जसं होईल तसं ते कमी झालेलं होते.
अच्छा, म्हणजे एकूण 200 कामगाराची जवळजवळ कॅपॅसिटी.
हो हो,
ह्यांना अचानक कारण देऊन हे काढलंच नाही
नाही तेच सांगितलं ना, तेच सांगितलं की प्रोडक्शन जसं कमी झालं तसं टॉप मॅनेजमेंटनं असा निर्णय घेतला की ह्यांना थोडंसं रेस द्यायचे.
महिलांना कमी.
हां, तसं तेवढं, बाकी काय नव्हतं, उद्देश काय नव्हता दुसरा.
हां,
आता प्रोडक्शन वाढलेलं आहे, आपण जसं येईल तसं आपण त्यांना आतमध्ये इन करतोय, बस, बाकी काय नाही.
सुरुवातीला किती महिला तुम्ही घेणार होता इथल्या?
आता ज्या दिसत आहेत तेवढं आपण घेऊ शकतो आता
12 जण आहे आपण.
आम्ही 12 जण, उद्या 12 जण.
12 जणी तर. हां, आणि जसं रिक्वायरमेंट होईल, म्हणजे असं नाही की बाबा इथं कामं नाहीत आणि असं, ते पण जर थोडंसं, आणि हे सगळं ह्यांच्या मार्गदर्शनाखाली चालेल, कारण ह्यांचे कॉन्ट्रॅक्ट आहे, त्यामुळे ह्यांना किती पाहिजेत हे ठरवतील, कोण यायचं हे ठरवतील,
वाढेल तसं काम वाढेल.
हां.
आणि त्या पद्धतीनं तुम्ही हे करायचं.
सध्या आता ह्यांना काढल्यानंतर स्थानिक कामगार किती होते
स्थानिक बरेच होते ना, आता नाही म्हटलं तर ह्या महिलांच्या घरातल्या सदस्य आहेत, ह्यांचे मुलं आहेत, ह्यांचे कोणाचे मिस्टर आहेत.
तरी अंदाज?
म्हणजे असं नाही की फक्त ह्यांचं असं एवढंच म्हणणं होतं की बाबा महिलांना पण रोजगार मिळावा, आणि त्यांना कसं होतं की मग घर जरा थोडंसं हे होतं ना, आणि हे बाजूला जात होते, त्यांचं ते ट्रान्सपोर्टेशन लांब होतं, त्यामुळे जवळपास त्यांचं पण जरा हे होतं, त्या पद्धतीनं आपण त्यांना प्राधान्य दिलेलं आहे.
बरं. आता तुम्ही वरिष्ठांशी बोलला, पण त्यात काय निर्णय झाला?
त्यात असाच निर्णय झाला की बाबा जसे येतील, म्हणजे एकदमच आपल्याला पूर्णपणे घेता येणार नाही कोटा, कारण ऑलरेडी पुरुष कामगार पण आहेत, एकदम म्हणजे त्यांच्या ह्याच्यावर हे करून असं नाही, मग जसं येतील तसं कामाच्या गरजेनुसार आपण त्यांना घेऊ.
कामाच्या गरजेनुसार तुम्ही महिलांची बघा.
जरा थोडंसं
करू नका, शांत नाश्ता बिष्टा.
आलो आलो.
तेवढं हे करा.